नाही मग युद्ध आत्ता होणार आहे, एकोणतीस ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे असली ना, हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे, यांनी असल्या अगोदर कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊ खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडेसाती दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले त्या गोडांना सांगू ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखवत, नुसत्या गाड्या दाखवत आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते कुणाला भेट येता तुम्ही? आणि द्या एकदा टाकून ते पुरे. काय करायचं असली खानदानी हे असली पायदा संभू कायला नाव तर चांगलं निघा ना, सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी, कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिकचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून काय ठुले ते दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे द्या एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते, उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला, आता बोलत नाही मी काही, मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होत. कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाच्या तयारीने यायचंय, मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही. जे बरळ येतात ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय न मिळणार सत्तर वर्षातलं न मिळणार आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला. हा तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे. एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एक एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा, एकदा आपण बोललो ना बोललो.